गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ आमचा चाललाय स्वयंपाक.
गादीची नाही बाहेर आली.
आका भाजते चपात्या, मी लाटून देते, भाजी बनवली वांग्याची, कारण आज आहे ना सोमवार आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि रात्रीचं कीर्तन कसं झालं, कीर्तन नव्हतं भजन होतं आहे ना, भजन.
सगळे आज दोघांच्या पोरांचे दोघांचे
आका पण लय भारी ती म्हणले, ती त्याच्यावरती ती टाळ वाजवत होती ना, त्याची चाल आणि ती इतकं भारी वाटलं ना, लय भारी वाटलं. सगळ्यांचं ऐकलं बरं का, पण त्याच्यात तू म्हणली ना त्याच ती टाळाची चाल जी बदलली ना ती लय भारी वाटलं. मी ती टाळच बघत होती कशी वाजवतात ती.
मी म्हण मी म्हणते म्हणजे माझी वेगळी चाल आहे, अशी फास्ट चाल आहे या, त्यामुळे सगळ्याचाच आळस जातो.
हा फास्ट, हा फास्ट
माझा अभंग चालू झाला की सगळ्याचाच आळस जातो.
आळस पडून ती फास्ट मध्ये ती टाळाच ती वाजणं ते इतकं भारी वाटायचं लय.
खान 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 लय भारी वाटायचं.
हा हा लय भारी वाटायचं. आणि सगळ्यांनीच म्हणजे सगळ्या बायकांनी इतक्या भारी गवळणी किंवा ते अभंग काय होतं ना, माझ्या तर काय लक्षातच नाही आलं.
आता आमच्या गावात जवळजवळ जुने जुने पत्रिका कधीपासून त्याच्या आधीपासून चालू आहे.
त्याच्यातली एकच ओळखीची होती तेवढीच आली, नाहीतर बाकीचं काय काय म्हणत होत्या ना तरी मी ध्यान देऊन ऐकत होती, यांच्याकडे बघायची काय म्हणतात ती, मी पण म्हणायची, पण काय काय शब्द कळून येत नव्हते की काय म्हणतात ती.
डायरेक्ट फोटो डायरेक्ट पोराचा फोटो, नाव, गाव, डायरेक्ट ऍड्रेस कुठे मला माहिती गाडी कुठं आहे.
मग त्यांच्या कशा अभंगन कशा गवळणी होत्या ना त्या आकालाच विचारा, कारण आहे ना मी तर कधी ऐकलं पण नव्हतं आणि कधी कुठं मला म्हणजे नादच नाही ना, त्याच्यामुळं.
ती शब्द कळायला नाही म्हणजे ते गात्यातल्या असते त्या गवळणी अभंग, मग संस्कृत भाषा असते, त्याच्यामुळं ते नाही कळू शकत आपल्याला.
तुम्ही मला बघायचं आहे मला मला आता तीन बारा लग्न होतं, पंचवीस
सारखा
त्याच्या त्याच्यासारखं जाऊन जाऊन ती कानावर शब्द पडून पडून मग.
हा तुझ्या बरोबर मी ना आठ दिवस जरी राहिले ना तरी लक्षात राहील माझ्या, लक्षात राहील.
हम्म. रात्री उलट आमचं टाळ बघून तू बराबर वाजवत होते, एक दोन तीन, एक दोन तीन.
हा
मी पण जायचे की.
असं असं असंच
हा,
बरोबर करायची.
बरोबर करायचे.
मी पण भजनाला जायचे की.
होय
कुठं जायचे भजनाला?
हा जायचे की. गावात नाही का टाळ घेऊन नुसते थांबायचे.
मग बसायचंय तिथं तर इकडंच फिरती तू.
नाही झोप लागायची.
झोप लागायची ना तर त्याच्यामुळे मी नंतर ना ना व्हिडिओ हिने ना काय केलं, जायफळ सगळ्यांना दिलं.
मग मी टाळ वाजवा गेलती का नाही.
म्हणजे जे पुरुष लोक होते ना भजनासाठी, महाराजी होतं ते मृदुंग वाजवत होते, पेटी टाळ ही वाजवत होते ना, त्यांच्यासाठी ना सगळ्यांना श्रीफळ दिलं आणि सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून ब्लाऊज पीस दिली. तर ती व्हिडिओ घ्यायचा होता, स्वीटीने घेतला नाही. सगळ्यांना मी हळदी कुंकू लावलं, आकाने ब्लाऊज पीस दिली आणि सागरने सगळ्यांना श्रीफळ दिलं. दाजी तर काय बाहेर बसलं, सगळ्या बायकात म्हणले माझं मी बसतो बाहेर, <laughs> आतमध्ये आलंच नाही तर बाहेरच बसलं.
हम्म.
आरती वगैरे बरोबर बारा वाजता आरती झाली, एक वाजता सगळी जिकडं तिकडं आपापल्या घरी गेली बघा. ते घेतलं असतं ना लय भारी वाटलं असतं. बायकांना पण म्हणजे व्हिडिओची आवड होती, चांगल्या नटून थटून आलत्या, सगळ्यांची एकच साडी, सेम साड्या सेम ब्लाऊज. भजनी मंडळी म्हणजे सगळे एकत्रच असते, तर प्रत्येक वेळेस कुठं का भजनाला जायचं असताना किती साड्या आहेत अशा, किती कलरचे, दोन आहेत ना, एक चॉकलेटी आणि एक सफेदवाली बघा, लाल त्याला अशी साईट होती.
दोन दोन आहे ते, एक पांढरा.
बाहेर जायचं म्हणलं की नाही का साड्या
तर ते पहिल्यांदा आकाने ना चॉकलेटी घातलेली, परत महाराजांनी सांगितलं सगळ्या बायकांनी पांढऱ्या साड्या घातल्यात, परत बदलले.
असं बाहेर गेलं ना कुठं तर वेगवेगळ्या साड्या चांगल्या लागतात.
तरी त्याच्यातली एक हुकली होती ती आलेली ना, तिने चॉकलेटीच घालून आलती.
हम्म. हा, मग माझ्यासारखं झालं तिथं.
हा फक्त इथं होते म्हणून
पण आल्या आल्या तिने अशी टाळ्या वाजवली, म्हणजे माझा पचकाच झाला.
नापास असं.
काय झालं माहितीये का, तू इथली इथे त्याच्यामुळे तू बदलली, तिला बदलू बदलता आली नाही.
बदलले बदलायला लांब आहे ना तिचं घर.
हा जवळ असत तर आली असती बदलून.
आले असते तरी पण जायचं म्हणायची बदलायला.
हा
मग पाया म्हणल्या राहू दे आता, असू दे, तू तर वेगळी दिसते.
ऊन येते डायरेक्ट घरातच.
हा हा ऊन येतंय घरातच. आणि ना तुळशीत आहे ना ज्वारीचा मोड लय भारी आला एकदम सरळ मस्त असं.
चपात्या करा, चपात्या करा.
आता ना हेच म्हणलं तुम्हाला सांगाव की रात्री नंतर ना एवढं झालं ब्लाऊज पीस वाटले, मा श्रीफळ काय आकाने वस्त्र काय काय म्हणले मला, श्रीफळ म्हणायला सांगितले आणि ब्लाऊज पिसाला वस्त्रदान म्हणायला सांगितलं होतं, पण मी ब्लाऊज पीस म्हणली.
वस्त्रदान वस्त्रदान. हम्म.
असू द्या, तिच्या बरोबर राहील ना त्यावेळेस मग सगळं शिकन. काय आता स्वीटी तर काय तिच्या बरोबरच आहे. मग स्वीटी तुला रील्स बनवायला शिकवते का तू तिला भजन म्हणायला शिकवते काय माहिती कसं होतंय ती.
काय माहित नाही, दोघे एकमेकीला शिकू.
दोघी एकीमेकीला शिकवा आणि एकामेकीचं शिका.
हा मग काय, ती तिच्यात बी कला आहे, माझ्यात बी कला आहे.
हा तर चला आता. हा हा दोघीत पण
हा.
हा.
मला तर नसतं जमलं म्हणायला. सगळ्या बायकांनी पण छान गवळणी म्हणल्या बरं का, सगळ्यांना आवड होती आणि कोणी सुद्धा कटाळा आल्यावर केलं नाही. बारा वाजता हाय असं बसल्या, मी तर सारखं अशी मांडी इकडं तिकडं करायची.
कटाळाच येत नाही. रात्रभर बसले तर बायकांना कटाळा येत नाही.
हा ना.
रात्रभर बसल्या तरी, रात्र जागर असतं ना, रात्र रात्र जागा असते ते, तरी कंटाळा येत नाही बायकांना.
अगं पण मी ना ती पाय इकडं तिकडं करायची, पायाला मुंग्या यायच्या, टाळ्या वाजून वाजून म्हणली कवर वाजवत्यात तरी ह्यांचा हात कसं दुखणार.
ही टाळ्या वाजवलं ना आपलं शरीर सगळं गरम होतं.
हा
गरम झाल्यानंतर झोप बी लागत नाही, आळस बी येत नाही, जांभळी बी येत नाही.
हा हा ती टाळ घेऊन, टाळ कसं मी टाळ वाजवलेत बऱ्याच वेळा असं घेऊन आरतीला ह्याला ना, ती हाताला ही चिमट बसल्यावर होतं आणि पाठीमागं दुखतं.
हम्म. हे झन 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 आपल्या सगळ्या शरीराच्या शिरा हलत्या त्या.
हा हा आणि पण किती उल्हासाने वाजवायचे अजून, कटाळा अजिबात कोणीच केला नाही बर का.
हा, हुकलं चुकलं की महाराज बघितलं की मग आपल्याला वाटतं आपल्याकडे बघतात म्हणजे आपलं काय तर चुकतंय.
महाराज पण भारी होत बर का, सगळ्यांना शिकवलंय महाराजांनी बरोबर, सगळ्यांचा ताल सूर चाल सगळी एकत्र बरोबर.
हा मग काय. तुम्ही काय एक सप्त्यात दोन दिवस की बघ कसे बघायला भारी.
हा.
एक दोन दिवस शेवटच्या शेवटचे दोन दिवस यायचं सप्त्यात.
मी तर नुसती बघत बसन, मला काय जमत नाही. हा.
बघ आम्ही टाळ पण कसं खेळतो, फुगड्या कसं खेळतो.
फुगड्या पण खेळतात. हा फुगड्या खेळ, फुगड्या येतात.
हा फुगड्या खेळतो, टाळ खेळतो.
कुठं ती?
ठीक आहे ह्या मंदिरात.
मंदिरात का?
इथं मंदिर समोरच आहे हो, इथून दाखव सागर आणि पप्पा तिकडे आहे तर तिथून समोरच आहे मंदिर.
कुठं माहित.
घरात ना दिसतंय, रात्री मी इथं बसली होते ना, इथून सहज दिसतंय.
लय लांब लांब बसला.
बसलं आपलं हे बघत.
होय, ते पाठ करता काय?
हा, हे हे आहे ना पुस्तक ते.
हं.
बघतो, वाचतोय जरा.
सगळं नियोजन भारीच आहे, लय भारी मला आवडलं बाबा.
वाचा वाचा. तुमचं काय?
तू पण गेली ना
मोबाईल दे माझा, तो घेतला ना आधी, त्याच्यामुळे गप बसलोय मी.
कुठे आहे मोबाईल माझ्याकडे? इथं मंदिर आहे बघा ही वाला.
सगळं मंदिरच आहे तिथं,
सगळ्यांचं टाळ चालू.
इथं मंदिरच आहे, ह्याच मंदिरात असतात आहे ना भजन कीर्तन.
इथं मंदिर आहे. हा.
सकाळ सकाळ आरती चालू झालते.
ते ह्यांनी तर काय ती माईकवाला त्यांनी तर
रोज आहे, रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम असते.
इकडं असा फोटो.
टाळ्याच वाजवल्या. छान छान मस्त झालं, एक नंबर अभंग झाला माझा पहिला बी तसाच होता होता अभंग. आणि मला काही महाराजांनी दिला नाही हे अभंग तुम्ही जयश्रीताई म्हणा.
हा. हा. हा.
माझं मीच असं मोबाईल मध्ये बघून ते हा पुस्तक आहेत
शिकले ना. हिच्याकडे पुस्तक, हे पुस्तक ताईने मला दिलं
ते काय पप्पा
पंढरपूरला गेले.
सकाळी.
वाचतात, पप्पा वाचतात.
होय,
गवळणीची आहे ती अभंगाची पुस्तकं दोन आहे ती.
ताईने सकाळी माझ्याकडे दिलं, म्हणले मम्मी वाच, म्हणले तुला पण शिकावं लागल.
दोन आहे ती अभंगाची बी एक आहे आणि गवळणीचं बी आहे.
हा.
मग ती दोन्ही पुस्तकं मी आणली पंढरपूरला गेल्यावर.
आता जायचंय रानात.
हा, रानात जायचंय आता. म्हणलं रात्रीचा व्हिडिओ कंप्लीट कराव आणि रानातला नंतर घ्यावा. रानात ना किती ज्वारी निघली, कशी निघली, कसं काढून टाकलंय ते तुम्हाला दाखवायचं या. त्याच्यामुळे सागरचं रान नंतर बघा. मागच्या वेळेस गेलतो त्यावेळेस रानात काहीच नव्हतं, आता ज्वारी या म्हणजे उपटलेली आहे काढलेली, तरी पण आपण
आता ज्वारी काढली.
कंच.
येऊ बघून.
कणस घरी आणले ते खोडून.
कंस घरी आणून टाकले ते, कारण तिकडं लांब आहे ना त्याच्यामुळं.
घरी कणस आणून टाकले आणि ज्वारी रानात मोकळी या.
हा, आता काय करायचं,
नुसती निस्तावा कडबा आहे म्हणायचं.
हा कडबा
कडबा.
हा, ते बी अर्धा बांधायचा राहिला अर्धा बांधाय कर.
याची करू का एकच गुबगुबीत करते चांगली.
तेल लावून.
माझ्या गुबगुबीतच असतात माझ्यासारख्या.
हा, माझ्या पातळ असत्यात.
तुझ्यासारख्या. माझे तवा भरून गुबगुबीत असतात. पोळी बी तसली असते, चपाती बी तसलीच असते.
माझ्यासारखे माझ्या पातळ असतात, तिच्यासारख्या तिच्या गुबगुबीत असतात.
आम्हाला सवय लागली ना भंडाऱ्यात स्वयंपाक करायचा. मग एवढंसं नाजूक करून जमतंय का भंडाऱ्यात?
हा
गोळाच्या गोळ असलेलं गोळ पिठाचं मळावं मळल्याला लाटावं लागतात. मग एवढा वेळ लाटायचं म्हणजे एवढंसं करून जमायचं कसं?
हा नाही, मी मोठ्या करते पण पातळ असते, मी पण नाही लहान करत.
पातळच की पण तवा भरून पळपूट भरून करायचं.
हा हा
असू दे चला. कसं आहे राडा.
हा?
तर ते बघ की ते बॅग आणि ते घेतलं आणि तसं ठेवलंय.
जिमी कुठे गेली? जिमी ना हिला आज उपवास आहे ना सोमवार, तर जिमीने ह्याने केळं घेतली, केळीवाली विकायला आलेले ना केळं घेतली. जिमी ती केळीवाली आहे ना, तिचा हात धर धर केळं मागत होते. ती मावशी आली ना जिमीला केळं देते देते ना प्रत्येक वेळेस.
हा देते प्रत्येक वेळेस.
तिचा हात धरून मागत होती, ती म्हणली संपली अगं जिमे चल घरी खायला, तर तिचा हात धरून ओढत होती असं हाताने. मग आकाने ना केळी घेतलेली ना तिने, मग तिच्यापासली केळी दिली तिला खायला, तिने केळी खाल्ली.
केळी
होय.
हा, सोलून दिली तिला, तिने खाल्ली.
पर परवा दिवशी रानात नेलती तिला, तिने इरबळे अर्धा घड खाल्ला पिकल्याला.
हा
हा.
सोलून टाकायची खायची. हो हो एका
खा, दोन केळं खाल्ली आता तिने.
होय, मला नाही माहिती.
हा,
घासातच एक केळ खाते. ही तर लय छोटी ती, ती तर अशी मोठी मोठी पिवळी.
हा हा.
सोलून दे म्हणते या.
तुला नाही का व्हिडिओ कॉलवर दाखवलेला ते घड?
मग अशी ग
ते गड दाखवलेला हा ती वय.
हा ते ते
हा हा.
मोबाईल आहे ना सागरकडे होता ग, सागरकडे होता मोबाईल, त्याच्यामुळं.
कुठे काय की? हो का जिमी झोपली इथं.
नाही तर मगाशी तुला मी व्हिडिओ घ्यायला लावणार होती, लय भारी करत होती, हाताला धरून वाढायची
हम्म.
हाताला धरून केळी.
जिमे, अय जिमे, हाय बोल, हाय बोल, हाय बोल.
ते गड होता म्हणून त्या दिवशी तिला मी रानात नेली दुसऱ्या दिवशी लग्नावरून आल्यावर
हात दे.
केळं खायसाठी.
देते गे.
केळं खायासाठी. आणि केळं खाल्ली तर झोपली, तर करून झोपली.
बघा झोप येते तरी हात देते. जिमे
आणि पुन्हा मग मी बी झोपली तिच्या मागाने उशीर होतो म्हणून.
कसा हात ठेवलाय.
पाच तीन वाजता उठली, पुन्हा बांधायला चालू केलं.
जिमे चल घरात, मम्मी बोलवते तुला.
यायची यायची तू तू करायची चल घरी करायची.
झोपली, झोप येते बघा.
रानात गेल्यावर येते जोमाने येते बाई, पण लय
चला जाते मी घरात आता.
पण थांबायला नको म्हणती.
ऊन लागायला लागलं तिला.
वाटतं तिचं कवा होतं, कवा जाईन मी घरी आता.
ओ
ये बोलव की जिमीला.
ऊन कसं पडलंय.
जिमी ये इकडं. जिमीने ओळख ठेवली बरं का. मागच्या वेळेस मी एकदा चालती गणपतीला बघा, गणपती बसवायचं होतं त्यावेळेस.
नारळ दाखव की आपल्या देवाऱ्याला.
कुठे? हे बघा
काय
नारळ लय भारी आलाय.
नारळ
गेल्या वर्षी चालत गेलेली महादेवाला नारळ दिला होता तिथं मंदिरात, ते फुटलाय घराच्या कडेला इथं लावते त्याला कुठं तरी.
कसं भारी आलाय देवारा आहे.
रानात इतक्या लांब तू कधी जायची त्याला पाणी घालायला.
पाणी नसतं सुकून जात असतं ते, इथंच लावते कुठं.
घरात झाड घरामागं झाडाची लाईन लागली कुठं लावाय पाहिजे. मागं लिंबू हा पेरू.
आंब्याची झाडं होती त्यावेळेस मी किती वेळा म्हणलं होतं आंब्याची झाडं आण लावायला म्हणून.
चला ब्लॉग एंड करा.
हा येण करायचा चालतंय, असू द्या काय नाही म्हणलं. रात्री कीर्तन कीर्तनच येतंय तोंडात, ते
अय भजन.
भजन.
भजन झालं ती एक एक शब्द एक लाईन आहे ना पाच वेळा म्हणायची बरोबर ती काय.
रात्री कोण रडत होत का?
रात्री
तो रडत
तो रडवला असं,
डोळं लाल होस तर रडलाय.
होता.
तो रडवला असं.
त्या एकटाच तिकडं जाऊन रडत होता.
हा
रात्री असं भजन असतं त्याने असतं ना तर किती बी उल्हास काय बी आणलं असतं भजन करेला, कोणाला गार कोणाला गरम कोणाला काय, आणि किती वेळा त्यांच्यापाशी हा चांगलं एक नंबर महाराज एक नंबर महाराज म्हणलं असतं.
मग काय तीच मग त्याला त्याला आठवण झाली ना त्याच्यामुळं.
म्हणजे लय उल्हास होत असला कुठल्याही गोष्टीचा.
हा आता कसं त्याला म्हणलं आता काय शेवटी रडून पडून काय होणार आहे म्हणलं.
असू दे चला.
पप्पाची जागा कोण घेऊ शकत नाही पण हाय म्हणलं आम्ही नको रडू. तरी ती डोळ्यातनं पाणी त्याच्यात तुटतच नव्हतं, डोळं लाल जरद करून घेतलं होतं. म्हणलं आधी सर्दी आहे परत अजून डोकं दुखायचं.
मग काय.
घरात आणून बसवलं त्याला.
आणि मी ह्यांच्या शिरली ना, मी तिकडं भजनावरून आले, मला संध्याकाळची कशी झोप लागली, सकाळी कसं उठाय, आरतीचा ती पिकल चालू झाल्यावरच उठते
हम्म. सकाळ सकाळ पहाटच आरती चालू होती या.
सहा वाजायला.
हा उठवायला बरोबर. <laughs> चला असू द्या, व्हिडिओला करते आता इथं चेन. आणि आधी रानात जातो ना, आल्यावर जेवण करतो मग निघतो घरी, कारण आपल्याला हरभरा भिजवायचा आहे, दोन वाजायच्या आधी घरी जायचं. चला बाय बाय.